नमस्कार प्रेक्षकांनो, आता बिग बॉसच्या घरामधून एक शंभर टक्के बातमी कळलेली आहे, ती तुम्हाला मी आता सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. तर जाणून घेऊया कोणता सदस्य बाद झालेला आहे. तर तुम्ही पाहिलंच असेल टायटलवर, तर बाहेर कोण जाणार आहे? अरबाज पटेल. ही बातमी शंभर टक्के खरी आहे, ही तुम्हाला मी आता सांगणार आहे की अरबाज पटेल बाद झालेला आहे. तर घराबाहेर बाहेर देखील आलेला आहे. तर नवरा माझा नवसाचा टू ह्या सिनेमातले कलाकार त्या घरात आले होते आणि त्यांच्यासोबत त्यांनी गल्ला केला, खूप मस्ती केली आणि तो घराबाहेर पडला. जाता जाता ते एक सदस्यांना बाद करून गेले. तर सगळ्यांना वाटत होतं वर्षाताई जातील, पण त्या नाही गेल्या. अरबाज कॅप्टन झाला होता, पण त्याला इम्युनिटीचा काही फायदा झाला नाही आणि त्याला काही फायदा झाला नाही, सगळं हे मातीत गेलं आहे. अरबाज गेल्यानंतर निकीने खूप कल्ला केला, खूप ड्रामा केला, खूप रडण्याचं नाटक केलं आहे. आता बघूया ती पुढं काय करत आहे. आज टीव्ही वरती बघायला विसरू नका का निक्की पुढं काय करणार आहे. आता अरबाज तर घराच्या बाहेर पडला आहे, तर आता तुम्हाला काय वाटतं, कॅप्टन ह्या घराचं कोण बनणार आहे, हे नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा.